नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या हद्दीतील Red Zone मधील रहिवाशांना मिळकत करामध्ये 50% सवलत देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय महापालिका प्रशासनाने घेतला आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री Ajit Pawar यांनी ट्विट करून ही घोषणा केली आहे. या निर्णयामुळे Red Zone मधील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला असून माजी नगरसेवक Maruti Bhapkar यांनी या निर्णयाचे स्वागत करत शहरातील इतर प्रामाणिक करदात्यांनाही अशाच प्रकारच्या सवलती दिल्या जाव्यात. गेल्या 5 वर्षांपासून 500 फुटांपर्यंतच्या मिळकतींना करमाफी देण्याची मागणी आम्ही करत आहोत, तिचाही सकारात्मक विचार व्हावा असे म्हटले आहे.
Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या अखत्यारीत येणाऱ्या संरक्षण विभाग म्हणजे Red Zone या विभागात राहणाऱ्या नागरिकांसाठी, रहिवाशांसाठी मिळकत करांमध्ये 50% सवलत देण्याचा निर्णय Pimpri Chinchwad महानगरपालिका प्रशासनाने घेतला. या निर्णयाच्या संदर्भात पालकमंत्री अजितदादा पवार यांनी ट्विट करून हा निर्णय जाहीर केला. खरं तर आगामी Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या निवडणुका आलेल्या आहेत आणि या निवडणुकीच्या धर्तीवरती हा निर्णय असू शकतो. मात्र यापूर्वी या शहरातले जे काही सोसायटी अपार्टमेंटमध्ये राहणारे लोक आहेत त्यांचा 500 चौरस फुटाच्या मिळकतींना माफी द्यावी अशा प्रकारची मागणी आम्ही केलेली होती. मात्र त्याचा मागच्या 5 वर्षामध्ये कुठलाही विचार झाला नाही. तसेच Pimpri Chinchwad शहरातील प्रामाणिक करदाते नागरिक आहेत त्यांना देखील अशाच प्रकारच्या सवलती दिल्या गेल्या पाहिजेत अशी मागणी आम्ही केली. मात्र मागच्या 5-10 वर्षामध्ये अशा प्रकारचा कुठलाच निर्णय झाला नाही. महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या सामोरी ठेवून हा निर्णय जरी झालेला असेल तरी हा निर्णय स्वागतार्ह आहे. आम्ही या निर्णयाचं स्वागत करतो. मात्र याची अंमलबजावणी होणार का हा खरा प्रश्न आहे.